हे पा ही धक्का देण्याचा प्रश्न नाही आहे. जेव्हा पक्षाने नाकारलं तेव्हा आम्हाला कोणी जर साथ दिली असेल तर ती भाजपाने प्रथम आम्हाला हाक दिली का आम्ही तुमचं कुठेतरी व्यवस्था करू, आम्ही तुमच्यासाठी कुठेतरी विकासाच्या मार्गाला तुम्हाला जे विकास करायचा आहे शहरात तुमच्या वार्डांचा, तर त्याकरता आम्ही तुम्हाला पाठबळ देऊ. आणि त्या मुद्द्यावर आम्ही विकासाच्या शहराच्या जे आम्ही लोकांना जनतेला शब्द दिला होता तर आम्ही विकासाला साथ देऊ, विनाशाला नाही, ठेकेदारीला नाही. आणि आम्ही त्या दृष्टीने भाजपाचा मार्ग पत्करलेला आहे. कारण की आम्हाला डायरेक्ट पक्षाने कुठलंही नोटीस न देता किंवा एक फोनही न करता डायरेक्ट निलंबन केलं आणि आम्हाला विचारणा नाही केली का निवडून कसे आलात तुम्ही, काँग्रेसची तिकीट दिलेली निवडले कसे, तुमच्या सभा कोणी घेतल्या, तुमचा प्रचार कोणी केला, तुम्हाला यंत्रणा कोणी पुरवली, कोणीही एकही शब्दाने आला नाही. साधा आम्हाला एक बॅच सुद्धा दिलेला नाही आहे पक्षाने, पण आम्ही निवडून आणलं होतं. काँग्रेसची आमची निष्ठा होती आणि एवढा निष्ठेला आम्ही असताना आम्हाला जर तडकाफडकी निलंबित केलं तर आम्हालाही त्याचं दुःख झालं. आमच्या नगरसेवक नवनिर्वाचित नगरसेवक आहेत, पहिल्यांदा निवडून आलेत, जनतेतून जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आलेत, मग प्रश्न कोण सोडवणार? आम्ही जर निलंबित झालो तर प्रश्न, मग आम्हाला भाजपाने प्रथम साथ दिली आणि आम्ही त्यांना त्या हाकेला त्यांच्या सा हाकेला आम्ही साथ दिलेली आहे आणि त्याला त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहेत का तुमच्या विभागाचा शहराचा विकास आम्ही निश्चित करून देऊ.
परिस्थिती पक्षांनी जो आम्ही अंबरनाथ विकास आघाडी जी स्थापन केली होती भाजपाबरोबर, आम्ही कुठेही भाजपला पाठिंबा दिला नव्हता. फक्त अंबरनाथच्या विकासासाठी अंबरनाथ विकास आघाडी म्हणून अजित पवार यांची राष्ट्रवादी, भाजप आणि अंबरनाथ आपलं काँग्रेस, काँग्रेसचे बारा नगरसेवक होते, भाजपचे पंधरा आणि राष्ट्रवादीचे चार घड्याळाचे, असे मिळून एकतीस नगरसेवकांनी ही आघाडी बनवली होती आणि त्याकरता आम्ही त्यांना विकासासाठी पाठिंबा दिला होता आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सामावून घेतलं होतं. परंतु काल आमच्या प्रदेशाध्यक्षांनी कुठलेही आमची विचारणा न करता की कुठली नोटीस न देता आम्हाला तात्काळ निलंबनाची कारवाई केली. आमचे ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यावरती तात्काळ ब्लॉक अध्यक्षपद काढून घेतलं आणि आमचे जे निवडून आलेल्या बारा नगरसेवक नगरसेविका होत्या त्यांच्यावर सुद्धा तात्काळ कारव कारवाई केली आणि निलंबन केलं. आणि आम्ही एका म्हणजे गेल्या पन्नास साठ वर्षापासून आम्ही काँग्रेसवासी होतो. आम्हाला एका क्षणामध्ये त्या लोकांनी आम्हाला म्हणजे अपक्ष करून टाकलं, त्याच्यामध्ये आम्हाला खूप दुःख होता. आम्ही प्रदेशाध्यक्षांशी संपर्क केला, त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही भाजपाला बाहेरून पाठिंबा दिला आहे, अंबरनाथ विकास आघाडी म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे, आम्ही त्यांच्यात विलीन झालो नाहीये. पण त्यांनी कुठलंही आमचं ऐकून न घेतलं, त्वरित आम्हाला निलंबनाचं आमच्या अगोदर मीडियाला त्यांनी पत्र दिलंय, म्हणजे यांच्या तयारी होत्या की कुठेतरी आम्हाला निलंबनित करायचं, म्हणजे कुठला तरी राग त्यांच्यामध्ये मनामध्ये होता आणि त्यांनी म्हणजे कुठलीही सुनवाई न घेता कुठल्याही कारणादाखल नोटीस न दाखवता त्यांनी आमच्यावरती थेट कारवाई केली आणि आम्ही एका क्षणामध्ये सर्व काँग्रेसवासी अपक्ष झालो आणि आमच्याकडे कुठलाही पर्याय नव्हता. आणि जनतेला जनतेने ज्या निवड निवडून आम्हाला दिलं होतं ज्या विकासाच्या मुद्द्यावरती आणि तो विकास आम्ही अपक्ष म्हणून कुठे करताना आम्हाला दिसत नव्हता, म्हणून आज आम्ही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, कॅबिनेट मिनिस्टर गणेश नाईक साहेब आणि आमचे आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मी माजी नगरसेवक उमेश पाटील आहेत आणि हे सगळे आमच्या नगरसेविका आहेत, या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेविका.
आम्ही मागचे दहा वर्ष झाले अ, काँग्रेसमध्ये कामं करतोय. अ, जनतेचा विकास करण्यासाठीच आम्ही अ, कामं करतोय, पण अ, काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी आम्हाला निलंबन केले डायरेक्ट. तर मग आम्हाला आम्ही एवढे बारा नगरसेवक निवडून आलो तर त्यांनी आम्हाला एक फोन कॉल नाही केला किंवा फुलाचा एक गुच्छा नाही दिला, तर त्याच्यामुळे आम्हाला वाईट वाटलं. म्हणून आम्ही आम्हाला निलंबन केले तर आम्ही अपक्ष झालो. तर मग आता आम्हाला कोणता पक्ष निवडावा शहराचा विकास करण्यासाठी, तर आम्ही अ, भाजपला निवडलं. अर्चना चरण रसाळ.